मम्मी, आज तू मा- घरात आईस्क्रीम बनवतेस का? माझं खूप मन होतं आईस्क्रीम खायचं.
बरं, चला आपण बनवू. नमस्कार मंडळी, राम राम. तर चला आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीम. अगदी घरच्या घरी जशी बाजारात मिळते अगदी तशीच आईस्क्रीम आपण घरी बनवणार आहोत. तर आता इथं टोपामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कस्टर्ड पावडर जी आहे ना ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची, वाटीमध्ये. त्याच्यात दूध मिक्स करून ती पेस्ट बनवून घ्यायची तिची आणि ती इथं दुधामध्ये ॲड करून घ्यायची. याच्यानंतर याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर ॲड केल्याच्यानंतर हे लगेच घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनिटातच हे घट्ट होतं दूध. त्याच्यामुळे आपण लगेच साखर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. एक पाच तासासाठी हे सेट करायला ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही आता बघू शकता हे दूध जे आहे ना ते घट्ट झालेलं आहे बऱ्यापैकी. आता आपण चार तासानंतर बघूया. आता आईस्क्रीम हे असं झालेलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकायचे आहेत आणि दुधावरची आपल्याला इथं मलाई घ्यायची आहे, म्हणजेच फ्रेश क्रीम. आता इथं ताज्या दुधावरची आपल्याला घ्यायची आहे. मी इथं एक लिटर दुधावरची मलाई इथं वापरलेली आहे. आणि हे मिक्सरमध्ये पुन्हा फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे फिरवलेलं जे आईस्क्रीम आहे हे आपल्याला एक आठ तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे मी एका डब्यामध्ये इथं ओतून घेतलेलं आहे आणि छोट्या मटक्यामध्ये सुद्धा ओतून घेतलेलं आहे. आता याला वरतून आपल्याला प्लॅस्टिक वगैरे लावू शकता. आता माझ्याकडे नव्हतं, पण तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की प्लॅस्टिक लावा, म्हणजे काय ना बर्फाचे कण त्याच्यामध्ये तयार होत नाहीत. तर मी एका डब्याला झाकण लावून घेतलं आणि दुसऱ्या या मटक्याला इथं प्लॅस्टिक लावून घेतलं. आता हे आठ तासानंतर आपण बघणार आहोत की आईस्क्रीम कसं झालं आहे ते. अगदी बाजारात जसं मिळतं अगदी त्याच पद्धतीचं होतं. तर तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. आता आपलं इथं आईस्क्रीम आठ तासानंतर असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट झालेलं आहे. याच्यावरती तुम्ही चॉकलेट सिरप टाकून सर्व करू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्याच्यामुळे मी सिंपल प्लेनच इथं दिलेलं आहे आईस्क्रीम. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की इथं चॉकलेटचा वापर करा. आता आपण आईस्क्रीम देऊन बघूया की कशी टेस्ट आहे.
Wow, ice cream
Stop तरी करा मग.
खूप छान आहे.